लोणचं म्हटलं की प्रवीणचं हो. आणि दरवेळेला आपण ना बाजारामध्ये गेलं की एकच ना आपल्या कानावर येतं म्हणजे प्रवीणचं लोणचं. ही काय भानगड असते बरं का, आपल्याला बाहेरचं लोणचं खायची सवय लागली असते. कारण की आपण घरामध्ये जेव्हा लोणचं तयार करतो ना, त्याला बुर्रा येतो, खराब होतं, पाणी सुटतं. तर हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, आपण लोणचं तुमचं परफेक्ट होणार आणि विशेष म्हणजे चवीला जबरदस्त होणार बरं का. काही जास्त सामान घालायचं नाही, जेवढं मी सांगितले ना तेवढं प्रमाण घालायचं आणि लोणचं एकदम एक नंबर होणार बरं का. कारण माझ्या मिस्टरांना एकाच वेळेला 3 ते 4 पोळी खातातच. म्हणजे काय तर चांगलं झालं असलं तर आपल्याला जास्त पदार्थ चांगला लागतो बरं का. लोणचं लोणच्यासारखं खाल्लं तर बरं असतं, पण चांगलं झालं की जास्त खातात असं होतं. तर इथं आहे आपलं घेतलं आहे मी आंबे घेतले आहेत, लोणच्याचे आंबे असतात ना ते लोणच्याचे आंबे घेतले, किंवा तुम्हाला रेग्युलरचे आंबे कच्चे असतात ना त्याच्याच ह्यानं सुद्धा तुम्ही लोणचं घालू शकता बरं का. तर हे घ्यायचे आंबे, तर माझ्या बहिणीनं ना खास मी व्हिडिओ तयार करणार आहे म्हणून मला आंबे दिले आहेत 4 इथं. तर बहीण आपली, बहीण म्हणजे आपली मोठी आईच असते की नाही हो. आणि काय तर मी करायचं म्हटलं नाही, ह्या इकडलं जग तिकडं करते आणि घेऊनच येते. तर मला लोणचं घालायचं आहे म्हटल्यावर स्वतः जाऊन रानात गेली, आंबं काढून आणले आणि मला आणले 4 कासना. आता सीझन नाहीच आहे हो आंब्याचा, तर माझ्यासाठी तिनं आंबा आणले आहे काढून आणि आणलेलं आंबं रानातून आणले डायरेक्ट मलाच दिलं तिनं. आणि आणल्यानंतर मी स्वच्छ पाण्यानं ती धुवून घेतली आहेत. आणि आता चला आता प्रोसेस करूया. तर घ्या आता धुतलेला आंबा आहे ते पुसून घ्यायचं, कोरडे करून घ्यायचं. जास्त मसाला घालायचा नाही किंवा तुम्हाला बाहेरची मसाल्याची पुडी आहे ना तीसुद्धा आणायची गरज नाही. घरामध्येच कशा पद्धतीने मसाला वापरून हे लोणचं जास्त दिवस किंवा वर्षभर टिकणारं कसं बनवायचं हे सांगते. लोणच्याचा सीझन नाही, लोणच्याचा सीझन आता गेला आहे, तरी पण तुम्हाला आता ह्या सीझनमध्ये लोणचं मी करून दाखवत आहे फक्त दाखवण्यासाठी. तर इथं घेतलं आहे आंबं, घेतले स्वच्छ पुसून. आता आता कट घ्यायचं, कट करण्यासाठी इथं सुऱ्या काढल्या आहेत. कुठली सुरी चांगली आता उपयोगाला येते ती बघायची आहे मला. तर ही पहिल्यांदा बारक्या सुरीनं वरची आहे ते हे कट करून घ्यायचं. तर तुम्ही जेव्हा आपण जेव्हा मोठ्या प्रमाणात तर आंब्याचं लोणचं करतो जास्त प्रमाणात, तेव्हा आपण ते तिथून बाजारातून कट करून आणतो किंवा जी मोठी विळी असते त्यावर कट केलं जातं. त्याची वेगळीच मजा असते बघा लोणचं करण्याची. पूर्वीच्या बायकांना मस्त अशा कासूट घालून असं हे करायच्या, आंबा आहे ते कापून घ्यायच्या. आणि हा नाद आहे ना माझ्या मामीला भरपूर म्हणजे तिच्या हातचं ना लोणचंसुद्धा चांगलं राहतं आणि चवीलासुद्धा चांगलं होतं. तर मी इथं लागली होती कट करायला, कुई चांगली अशी आतनं कठीण झाली होती, तर त्यामुळं असा चांगला जोर द्यायला लागला होता, म्हणून चॉप पॅड काढला बाजूला आणि ते फुटला तर नवरान घेऊन द्यायचा नाही लवकर, म्हणून ते बाजूला काढून ठेवलं. आणि कुईचा काय उपयोग झाला नाही, जास्तच निबार झालती. तर थोडीशी कवळी कुई असली ना मग ते लोणच्यामध्ये घातली चालते. ही कुई आहे ते जास्त असं कठीण झालते आणि माझ्या कट होत नव्हती. कट झाली तर नक्की घाला, त्यामुळे सुद्धा चांगली चव येते. तर कट झाली नाही कुई म्हणून ह्यामध्ये लोणच्यामध्ये घातली नाही बरं का मी. तर आता ह्या येते आता कट करून घ्यायचं. बाजूचा गर आहे ना चांगला घासून कट करून घ्यायचा. कुई आपलं कुई तर उपयोगाला येणार नाही, त्यामुळे मी चांगलं घासून असं गर काढून असं काढून घेतलं आहे आणि काढलेला गर आहे ते आता कट करून घ्यायचं. पहिल्याच कट करून घेतानाच लागली उडली. म्हणलं आता हे जी काही इच्छा आहे की नाही माझ्या लोणचं तयार करून घ्यायची. <laughs> असली छान अशी गंमत चालू होती माझी तसं लोणचं करताना. तर असे छान छोटे छोटे पीस करून घ्यायचे. बारीक मोठे आहे ते तुमच्या आवडीनुसार करू शकते, पण छोटे केले तर काय होतं, एखाद्याला लोणचं आवडतं नाही आवडतं असं असतं. आणि आपण काय थोडंसं जेवण घेणं असतं तर बारकीच फोड घेतो लोणच्याची, म्हणून छोटे छोटेच मीडियम साईजचे मी इथं कट मारून घेतले आहेत आंब्याचे. आणि तुम्हाला सांगते, ह्याचा आंबा असतो तो लोणच्याचा आंबा असतो तो करकरीत असतो, कठीण असतो, त्यामुळे लगेचच असं कट होतो. तर आपण झटपट करणार आहोत. तर काही वेळेला काय केलं जातं, मीठ हळद लावून रात्रभर ठेवले जातं. तर डायरेक्ट आपण असं 15 ते 20 मिनिटामध्ये हे लोणचं कसं तयार करणार आहे ते बघणार आहोत. तर इथं घेतलं आहे मी 2.5 चमचा हे घेतलं आहे, बडीशेप घेतले आहे, जिरं घेतलं आहे 2 चमचे आणि मोहरी घेतलं आहे 2.5 चमचे. तर 2.5 चमचा बडीशेप, 2.5 चमचा मोहरी आणि जिरे, तर आणि 1 चमचा धने घेतले, हे मेथ्या घेतल्या, सॉरी धने म्हणले, मेथी घेतले, जे आपले मेथी असतात ते. तर हे तिन्ही साहित्य आपण काय करणार आहोत, भाजून घेणार आहोत. त्यामुळे हे आहे तो मसाला आपल्याला ना बाजारामध्ये विकत मिळतो 50-60 रुपयाची पुडी. तर असं आपलं बाजारातलं आणण्यापेक्षा घरगुती अशा पद्धतीने तयार भाजून घेऊया की चांगलं भाजून घ्यायचं, तुडुम तुडुम म्हणजे आपली ते मोहरी उडली पाहिजे छान. बडीशेप, जिरं आणि मोहरी भाजले की त्याचा खमंगपणा वेगळाच येतो बरं का या लोणच्याला. आणि घरचं लोणचं आहे ना तर वेगळीच चव येते तिची. तर आमची मामीसुद्धा घरातलंच मसाला वापरून ना लोणचं तयार करते, त्यामुळे तिचं लोणचं आहे ना ते घरामध्ये तयार केलेलं काचेच्या बरणीतलं 2 ते 3 वर्ष टिकतं बरं का, म्हणजे चांगलं टिकतं. स्वच्छ ठिकाणी किंवा मसाला व्यवस्थित भाजला जातो आणि चांगल्या पद्धतीने केलं जातं. तर यात हा मसाला आहे तो थंड होण्यासाठी ठेवायचा आणि आपण घ्यायचा. आता हे आपण आंबं कट करून घेतलं होतं ते, तर प्रत्येकी मी इथं एका आंब्याला 1 चमचा असं मीठ वापरलं आहे. तर इथं 4 चमचे मीठ घातलं आहे, 4 आंब्याला 4 वेळा मीठ घातलं आहे, 1 चमचा हळद घातली आहे. हे आहे आपली मिरी पावडर. मिरी पावडर मिरा असेल तर तुम्ही भाजून घालू शकता. आणि लाल तिखट, हे लाल तिखट घातलं आहे 2.5 चमचा आणि धनाजिरा पावडर घातला आहे. आणि हे आहे आपले कलंजी, तर काळं तीळसुद्धा म्हणलं जातं ह्याला, आणि 1 चमचा साखर. एवढे मसाले घातले आहेत आणि एवढे मसाल्यासाठी आपण बाजारातून पुडी आणतो. तर हे डायरेक्ट आपण हे घरातले मसाले वापरून छान असं लोणचं तयार करणार आहोत, टेस्टी असं. तर थोड्याच प्रमाणामध्ये केले की लवकर संपलंसुद्धा जातं आणि एक म्हणजे खराब पण होत नाही. आणि हे खरं म्हणजे लोणचं खराब होत नाही, चांगल्या पद्धतीने होतं बरं का. तर हे मसाला गरम झालेला आपण बारीक करून घेऊया आणि जास्त बारीक पिठासारखा करायचं नाही. आपण जिरं मोहरेची, जिरं तिळची मसाला करताना करतो ना तसं नाही, थोडंसं बरडं बरडं ठेवायचं, म्हणजे थोडंसं मोठं, जास्त मोठं पण नाही किंवा बारीक नाही. तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते ना त्या पद्धतीने बघा, अशा पद्धतीने हा मसाला करून घ्यायचा. हाताला जसा खरबरीत लागलं पाहिजे थोडंसं. तर हा झाला आहे आपला लोणच्याचा मसाला. तुमच्या लक्षात आलं ना, आपण त्यामध्ये घातला आहे 1 चमचा मेथी, 2.5 चमचे बडीशेप, 2.5 चमचे घातला आहे आपण जे हे जिरं घातलं आहे 2 चमचे. अशा पद्धतीने आपण मसाला घेतला आहे. तेल ठेवलं होतं मी 2 पळी, आपली जी आमटीची पळी असते ना, 2 पळी तेल चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं. आमटीची जी पळी आपली लहान मोठी असते ना, तर मीडियम साईजची माझ्याकडे पळी आहे, ती दाखवायची विसरली मी. तर तशा प्रमाणामध्ये म्हटलं तर 150 ग्रॅम इथं तेल घेतलं आहे मी आणि 150 ग्रॅम तेल चांगलं कडकडीत गरम करायचं आणि ती फोडणी तेल आहे ना ह्या आंब्यावर ओतून द्यायचं आणि त्या मसालासुद्धा छान भाजला जातो आणि जास्त हा मसाला जळला जात नाही. तर बघा छान असं हे आता मिक्सम मिक्सम करून घ्यायचं. झालं की हो तयार, 10 ते 15 मिनिटात लोणचं तयार. तर एवढी साधी सिंपल पद्धत आहे, मसाला बाहेरनं आणायची गरज नाही आणि छान टेस्टीसुद्धा. आणि घरगुती लोणचं म्हटलं जास्त दिवस टिकतंसुद्धा आणि चवीलासुद्धा छान लागतं. तर ही रेसिपी बघायला तुम्हाला आवडली असेल तर प्लीज आपल्या सोनाली किचनला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र करायला अजिबात विसरू नका. आणि लोणचं खाऊन म्हणायचं भारीच की ग सोनाली ताई.